Beside you, beside you, beside you, beside you, beside you. Janseva ambulance सेवा संस्थेचा.
आमच्या मागण्या अशा आहेत की जे नाशिकमधले जे प्रायव्हेट सेक्शनचे आमचे शेदीडचे जे ambulance आहेत, हे जे नवीन कंपनी आलेली BCDU, या कंपनीने जर आमच्या एक तर गाड्या समाविष्ट करून घ्यावे, अन्यथा ही शाखा नाशिकमधनं बंद करण्यात यावे. आम्ही आमचे जे ambulance सर्व्हिसवाले आम्ही सक्षम आहे. नाशिककरांना गेल्या 30 ते 35 वर्षात आमच्याशिवाय कुठली तक्रार नाही. आम्ही व्यवस्थित लोकांची सेवा केलेली आहे. रुग्णवाहिका असो, शववाहिका असो, सगळं तात्पर्य आम्ही सक्षम आहे. जर येत्या काही काळात जर शासनाकडनं किंवा कंपनीकडनं कुठला जर निर्णय नाही झाला आमच्या आंदोलनाविरोध जे बेमुद्दत आम्ही संप पुकारले, तर येत्या काही काळात आम्ही धडक मोर्चा काढायची आमची तयारी आहे.
असो, त्यात आमचा अक्षरशः परिवारातले लोकसुद्धा दगावलेले आमच्यामुळं, तरी आम्ही कोणत्याही प्रकारची माघार न घेता प्रामाणिकपणे ना फक्त जनतेचं सेवा. तर हेच की वेळोवेळी जर शासनाने आमच्याकडं अधिकृत गाड्या करून आम्ही अल्पदरात दिल्या असून तर शासनाकडे एवढंच मागणं आहे आमच्या संस्थेतर्फे, आमच्या एवढे 200-250 बेरोजगार कुटुंबांतर्फे की कुठेतरी शासनाने ना ही शाखा नाशिकमधून बंद करावी आणि आम्ही पूर्ण नाशिकला काय पूर्ण nasik शहरात पूर्णपणे कोणाही त्रास न होता सेवा पुरवू, हीच नम्र विनंती.
Beside you, hi hi, beside you, hi hi, beside you, hi hi, beside you, hi hi.
नाव काय तुमचं सांगा.
माझं शिवाजी पांडुरंग गायधनी, जनसेवा उपाध्यक्ष.